व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, आपल्याच एका बांधवाची मदत करायची आहे, आपल्याला अनेक योजना राबवायच्या आहे. त्यामुळे गेल्या 2-3 दिवसांपासून अनेक जणांच्या भेटीगाठी घेणं सुरू होतं, योजनांच्या बाबतीमध्ये जुळवाजुळव करणं सुरू होतं. त्यामुळे 2-3 व्हिडिओज जे आपण रोज करायचो किंवा 4 ते 5 व्हिडिओज आपण रोज करायचो ते करता आले नाही. त्यामुळे आपला रीच सुद्धा थोडासा कमी झाला. मात्र आता इथून पुढे सुद्धा आपण रीच वाढवण्याचा प्रयत्न करत आहोत, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण पोहोचू आणि जास्तीत जास्त लोकांनी आपल्याला अप्रोच करावं यासाठी आपण प्रयत्न करत आहोत. तर विषय असा आहे की आपला तो जो शेतकरी बांधव आहे nasik सिन्नरचा, याची मदत करण्यासाठी सगळ्यांनी पुढे यावं असं पुन्हा एकदा तुम्हाला आवाहन आहे. सहकार्य निधी, सन्मान निधी पाठवायला सुरुवात करा. आपण त्याच्या पावत्या बनवायला सुरुवात करतोय. आज अनेकांच्या पावत्या आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी सहकार्य निधी, सन्मान निधी पाठवलाय त्यांना सगळ्यांना मिळणार आहे. कमेंट बॉक्समध्ये आम्हाला काही जणांनी विचारणा केली होती, या हो आम्ही पैसे पाठवलेले आहेत, सहकार्य निधी पाठवलाय, आम्हाला पावती कधी मिळणार? तर आज मिळणार. मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला आपण सुरुवात करण्या अगोदर पुन्हा एकदा आवाहन आहे, परिवारासाठी पुढे या, आपल्या प्रपंच परिवाराच्या सदस्यांना मदत करण्यासाठी पुढे या, सहकार्य निधी, सन्मान निधी पाठवा. G Pay, Phone Pay क्रमांक दिलेला आहे, Bank Details या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तर मूळ मुद्दा, मूळ विषय असा आहे की भाकरी करपली. भाकरी करपल्यानंतर साहेब बोलले, एक काम करा, तवा बदला. मग तवा बदलण्यात आला आणि तरीही भाकरी करपली. मग आचारी बोलला, साहेब आपण एक काम करायचं का, आपण पीठ बदलून बघूया. मग आचार्याने पीठ बदललं, मात्र पुन्हा भाकरी करपलीच. मग आचारी बोलला, आपण एक काम करूया, पाणी बदलून बघूया. मग पाणी बदलण्यात आलं, तरीही भाकरी करपलीच. आता आचारी आणि साहेब असे सगळेजण बसले आणि विचार विनिमय करू लागले की आपण स्वयंपाकघरच बदलायचं का? हा खरा मुद्दा. मध्यंतरी शरदचंद्र पवार साहेब यांनी एक विधान केलं होतं की केंद्रामध्ये सत्ताधारी पक्षासोबत राहायचं की विरोधात बसायचं हे supriya sule ठरवतील. आता या एकाच वाक्याने, एकाच विधानाने पवारांनी त्यांच्याच राष्ट्रवादी काँग्रेस गटाची पोलपट्टी सगळी उघडी गेलेली आहे. म्हणजे बघा, सगळे डिसिजन्स supriya sule घेणार, मग प्रदेशाध्यक्ष म्हणून jayant patil काय करणार आहे?
जितेंद्र आव्हाड यांचं मत कधीही शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस गटामध्ये विचारात घेतलं जात नाही. हे कितीही स्वतःला पवारांचे मानसपुत्र म्हणून घेत असले तरी पवार यांना अजिबातच किंमत देत नाहीत, हेच पवारांनी पुन्हा एकदा दाखवून दिलं. इव्हन पवार त्यांच्या गटामध्ये कोणालाच किंमत देत नाहीत हे त्यांनी पुन्हा एकदा सिद्ध केलेलं आहे की supriya sule यांनी निर्णय घ्यावा, भाजपसोबत केंद्र सरकारच्या सत्तेत बसायचं की विरोधी पक्षामध्ये बसायचं. अनेक तर्कवितर्कांना यानंतर सुरुवात झाली. अनेक जण असंही म्हणायला लागले की कदाचित ही शक्यता आहे बरं का, supriya sule सत्तेसाठी भाजपसोबत जाऊ शकतात. आता हे खरंच होऊ शकतं का? तर अनेकदा शरदचंद्र पवार साहेब, मोदी साहेब, amit shah साहेब आणि अजितदादा पवार यांच्या बैठका झालेल्या आहेत. अजितदादा पवार जेव्हा sharad pawar यांच्यापासून वेगळे झाले तेव्हा अजितदादांनी पुढे येऊन अनेकदा हे सांगितलेलं आहे की प्रत्येक वेळी प्रत्येक बैठकीला पवार साहेब मला पाठवायचे, आमच्यामध्ये वाटाघाटी व्हायच्या आणि आता पुढे निश्चित काय करायचं आहे हे ठरायचं आणि मी आलो की दुसऱ्या दिवशी पवार साहेब त्यांचा निर्णय बदलून टाकायचं. आता नेमकं हे सगळं का घडत असावं, हे का घडत होतं? तर supriya sule यांचा तेव्हा निक्षून विरोध होता की आपल्याला काहीही झालं तरीही भारतीय जनता पक्षासोबत जायचं नाही. हा सुप्रियांचाच हट्ट होता आणि याच हट्टामुळे sharad pawar साहेबांनी कधीही केंद्र सरकारसोबत समझोता केला नाही. बरं, आता पवार साहेबांची नीती नेमकी कशी आहे? 2014ला जेव्हा devendra fadanvis मुख्यमंत्री झाले आणि त्यांचं शिवसेनेसोबत वाजलेलं होतं, उद्धव ठाकरे नाराज झालेले होते आणि तेव्हा sharad पवारांनी बाहेरून पाठिंबा दिला होता सरकारला, गरज नसताना. त्यानंतर सुद्धा पवारांनी अशा अनेक खेळी केलेल्या आहेत. अनेक जण तर असे म्हणत आहेत की अजितदादा पवार आणि भारतीय जनता पक्ष यांच्यात जी सध्या सगळं जे काही आलबेल चालू आहे किंवा हे सगळे एकत्र जे काम करतायत ही सुद्धा पवारांचीच खेळी आहे, म्हणजे मोठ्या पवारांची. sharad pawar यांनीच आपली काही माणसं तिकडे पाठवलेली आहेत अजितदादांकडे आणि मग अजितदादा सत्तेसाठी यांच्यासोबत आलेले आहेत, असं अनेक जण उघडपणे बोलत देखील आहेत. आता मूळ मुद्दा असा आहे की sharad pawar आणि supriya sule केंद्र सरकारसोबत जाणार का? जाऊ शकतात. त्याचं कारण असं आहे की सत्तेशिवाय हे राहू शकत नाही, हे अनेकदा सिद्ध झालेलं आहे. पण मग प्रश्न असा निर्माण होतो की sharad pawar आपला अख्खा पक्षच भारतीय जनता पक्षामध्ये विलीन करतील का? नाही, ते असं करणार नाही. ते त्यांचा पक्ष स्वतंत्रच ठेवतील. किंबहुना भारतीय जनता पक्ष यांचा गट, sharad pawar गट स्वतःमध्ये विलीन करून घेतील का? अजिबात नाही. मग शरद पवारांचा गट आणि अजितदादांचा गट एक होतील का? नाही. म्हणजे विलिनीकरण होईल का? नाही होणार. मग काय, तर sharad pawar साहेब महाविकास आघाडीतून बाहेर पडतील आणि बाहेर पडून ते सरळ सरळ केंद्र सरकारसोबत जातील. त्याचं कारण असं आहे की पवार साहेबांना या गोष्टीची आता पुरेपूर कल्पना आलेली आहे की पुढचे पंतप्रधान सुद्धा मोदीच असणार. ज्या प्रकारे भारतीय लष्करानं पराक्रम आणि शौर्य दाखवलेलं आहे त्याचं तर कौतुक व्हायलाच पाहिजे मित्रांनो. मात्र हे घडण्यासाठी जी राजकीय इच्छाशक्ती लागते ती राजकीय इच्छाशक्ती narendra modi यांच्याकडे आहे, ती राजकीय इच्छाशक्ती amit shah यांच्याकडे आहे आणि हे शक्य त्यामुळे झालेलं आहे. काँग्रेसचा काळ आठवून बघा, काँग्रेसच्या काळामध्ये आपल्या देशामध्ये किती दहशतवादी हल्ले झाले, किती आतंकवादी कारवाया झाल्या, मात्र त्याला किती वेळा भारतीय लष्कराने प्रत्युत्तर दिलं. अनेकदा तर आपल्याच लष्कराच्या मोठ्या मोठ्या अधिकाऱ्यांनी हे समोर येऊन सांगितलेलं आहे की आम्ही तयार होतो, लढायला तयार होतो, आम्ही घुसून मारायला तयार होतो, पण आदेशच येत नव्हते, आम्ही करायचं काय? काश्मीरमधली अवस्था तर या काँग्रेस सरकारनं अशी करून ठेवलेली होती की जवानांना सांगितलेलं होतं की अजिबात फायर ओपन करायचं नाही, त्यांनी काहीही करू दे, त्यांनी बॉम्ब गोळे जरी टाकले तरी तुम्ही फायर ओपन करायचं नाही. विचार करा किती शहीद झाले आपल्यामध्ये, किती हुतात्मे झाले आपल्यामध्ये. आताची कारवाई झालेली आहे त्यामुळे लोकप्रिय झालेले आहेत narendra modi आणखी जास्त. सध्याच्या घडीला त्यांची लोकप्रियता शिगेला पोहोचलेली आहे. 4-2 पंटर सोशल मीडियावर जी बकवासबाजी करतात त्यावर जाऊ नका. सर्वसामान्य माणसाला विचारा, सर्वसामान्य माणसाला विश्वास आहे की जोपर्यंत narendra modi सरकार आहे तोपर्यंत शत्रू राष्ट्र आपल्याला नुकसान पोहोचवू शकत नाहीत आणि हे दाखवून दिले आहे. हीच गोष्ट पवारांच्या ध्यानात आलेली आहे की आता इथून पुढे जर supriya sule यांचं राजकीय भवितव्य टिकवून ठेवायचं असेल तर ते supriya sule यांना केंद्र सरकारसोबत जाण्याशिवाय गत्यंतर नाहीये. आणि म्हणूनच sharad pawar यांनी ते विधान केलं की supriya sule यांनी ठरवावं आपण केंद्र सरकार सोबत सत्तेत बसायचं की विरोधात बसायचं.
हे सत्तेत बसायला नेहमीच आतुर असतात. मात्र अहो, तुम्ही बोलून गेले की सुप्रिया सुळेंनी ठरवावं कुठे बसायचं, इकडे की तिकडे. विचारा ना केंद्र सरकारला, भारतीय जनता पक्षाला विचारा ना की सुप्रिया सुळे या जर तुमच्या सोबत आल्या तर तुम्हाला चालेल का? अनेकांचा विरोध आहे या गोष्टीला. मुळात अजितदादा पवार हेच भाजप सोबत आलेले अनेकांना पटलेलं नाहीये. अजूनही लोक त्या गोष्टीवरून नाराज आहेत. आणि विचार करा, जर उद्या अशी बोलणी चालू झाली भारतीय जनता पक्ष आणि शरदचंद्र पवार गटामध्ये की सुप्रिया सुळे यांना आता केंद्र सरकारमध्ये सोबत घ्यायचं आहे, किती रोष निर्माण होईल भारतीय जनता पक्षांच्या कार्यकर्त्यामध्ये, ज्यांनी कोणी हिंदुत्ववादी विचार म्हणून, हिंदुत्ववादी भावना लक्षामध्ये घेऊन narendra modi यांचा चेहरा बघून, त्यांचं नाव बघून, त्यांचं कार्यकुशलता बघून मतदान केलंय भारतीय जनता पक्षाला, त्यांचा किती मोठा हा भ्रमनिरास होईल याची कल्पना भारतीय जनता पक्षाला नसेल का? तर आहे. त्याचमुळे कधी कधी प्रश्न पडत आहे की केंद्रातला भारतीय जनता पक्ष वेगळा आहे आणि महाराष्ट्रातला भारतीय जनता पक्ष वेगळा आहे का? नुकतीच छगन भुजबळ यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. dhananjay munde यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिलेला होता, तेच मंत्रिपद आता यांना देण्यात आलेलं आहे. अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री यांच्यावर तांदूळ चोरीचे आरोप झालेले होते. हा निर्णय घेण्याची खरंच काही गरज होती का? हा सुद्धा एक खूप मोठा प्रश्न आहे. म्हणजे आम्ही आत्ताच जो मुद्दा उपस्थित केला की केंद्रातला भारतीय जनता पक्ष आणि महाराष्ट्रातला भारतीय जनता पक्ष हे वेगवेगळे आहेत का? गरज आहे का या सगळ्या गोष्टी करण्याची? महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पक्षाने अजित पवारांसोबत जी युती केलेली आहे ती अनेकांना रुचलेली नाहीये, पटलेली नाहीये. आणि आता हीच गोष्ट केंद्रामध्ये घडणार आहे का? हा मुख्य मुद्दा आहे, हा मूळ मुद्दा आहे. पण केंद्रामध्ये असं काही घडेल असं अजिबातच वाटत नाही. त्याचं कारण असं आहे की सुप्रिया सुळे यांना सुद्धा भारतीय जनता पक्षासोबत जाणं हे अत्यंत कठीण आहे. आणि भारतीय जनता पक्षांना सुद्धा माहीत आहे की वक्फला समर्थन करणारे आता आपल्याला सोबत घ्यायचे नाही. त्यामुळे ही चर्चा इथेच संपण्याची देखील शक्यता आहे. मात्र चर्चेत राहण्यासाठी विधानं करावीच लागतात हे नेत्यांना माहीत आहे आणि म्हणूनच अशी विधानं अनेकांकडून केली जात आहेत. तुर्तास आजच्या या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया मित्रांनो. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. nasik सिन्नरच्या आपल्या बांधवाला आपल्याला मदत करायची आहे. त्याच्या घरावरचं छप्पर उडून गेलेलं आहे. आपल्याला त्याच्या घरावर फक्त छप्पर लावून द्यायचं, इतकंच काम करायचं आहे. त्यासाठी जास्तीत जास्त सन्मान निधी, सहकार्य निधी पाठवा. आजच्या आज तुम्हाला आम्ही त्याच्या पावत्या सुद्धा देऊन टाकू. परिवाराच्या योजना चालू झालेल्या आहेत. आपण शिष्यवृत्ती योजनेसंदर्भात काम करत होतो. 2-3 दिवस आमचे त्यामध्येच गेले, त्यामुळे व्हिडिओ टाकायला थोडा उशीर झाला. मात्र आता इथून पुढे रेग्युलरली व्हिडिओज येत जातील. बघत चला, सपोर्ट करत चला, परिवार वाढवत चला, परिवाराच्या योजनांचा लाभ घेत चला. आता आजच्या या व्हिडिओमधून तुमची रजा घेत आहोत. मात्र गुगल पे, Phone Pay यावरून सहकार्य निधी, सन्मान निधी पाठवल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट पाठवायला अजिबात विसरू नका. आम्ही वाट बघतोय मित्रांनो. आपल्याला हा जो प्रपंच आहे तो तुमच्या आमच्या साथीनेच करायचा आहे, एकमेकांसाठीच करायचा आहे, हिंदूंसाठी करायचा आहे, एवढंच लक्षात ठेवा, एवढीच विनंती आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा Maha Prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.